कुंभ राशीच्या व्यक्तींची काही खास रहस्य आणि सत्य. कुंभ राशीच्या व्यक्तींची काही खास रहस्य आणि सत्य सविस्तर जाणून घेऊ. कुंभ राशीचे स्वामी शनी आहेत. कुंभ ही एक वायू तत्वाची राशी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींचा स्वभाव चतुर असतो. या व्यक्ती जिथे असतात तिथे त्यांचे मन नसते. मनात खूप विचार चालू असतात. या व्यक्ती स्वतःला चतुर व चालाख समजतात आणि त्या असतातही. या व्यक्ती बोलण्यातून कोणाच्या दबावाखाली येत नाहीत. यांच्यावर कोणी वर्चस्व गाजवू शकत नाही आणि या व्यक्ती कोणावर वर्चस्व दाखवत नाही. कुंभ राशीच्या व्यक्ती जिद्दी स्वभावाच्या असतात. या एकटे राहून खूप विचार करतात. या व्यक्ती प्रत्येक गोष्टीचा खोलपर्यंत शोध घेतात. ज्या प्रश्नांची उत्तरे सापडत नाहीत त्या प्रश्नांची उत्तरेही शोधून काढतात. कुंभ राशीच्या व्यक्ती सर्व गुणसंपन्न असतात. त्यांना सगळ्यातले सगळे येते आणि या व्यक्ती उत्साहाने शिकूनही घेतात. कुंभ राशीच्या व्यक्ती खूपच भावनात्मक असतात. कुंभ राशीच्या व्यक्ती कोणाचे वाईट चिंतत नाहीत आणि वाईट करतही नाहीत. कुंभ राशीच्या व्यक्ती दिसायला निडर दिसतात, पण थोड्या घाबरणाऱ्या असतात. या व्यक्ती एखाद्या गोष्टीची सुरुवात खूप उत्साहाने करतात, पण हळूहळू त्यांना त्यातील रस कमी होतो. कुंभ राशीच्या व्यक्ती मनमौजी असतात, म्हणजे स्वतःच्या मनाला हवे तसे त्या जगतात. तसेच या व्यक्तींना स्वतंत्र जगायला आवडते. कुंभ राशीच्या व्यक्ती सकारात्मक जगतात. या व्यक्तींनी आपल्या राशीनुसार लोखंडाशी निगडीत कामे करावीत. तसेच गाड्यांचे पार्ट्स, जिम, मशीन, विदेशी income, MNC company, oil, gas, petrol, surgeon, doctor, computer, data entry, import export, daily income अशा क्षेत्रात कामे केल्यास चांगला लाभ मिळतो. कुंभ राशीच्या व्यक्तींचे प्रेमजीवन चांगले असते. त्यांचा जोडीदार खूप बोलका असतो. तसेच कुंभ राशीचा जोडीदार खूप पझेसिव्ह असतो. तसेच तुमच्यात ताळमेळ चांगला असतो. त्यामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींचे प्रेमजीवन चांगले असते. कुंभ राशीच्या व्यक्तींचे भाग्य वयाच्या 31-32 वर्षानंतर चांगली साथ देते. त्या अगोदर यांना बरीच धावपळ आणि संघर्ष करावा लागतो. पण 31-32 वर्षानंतर तुमच्या जीवनात आर्थिक बदल चांगले होतात. चांगल्या दिवसांची सुरुवात होते. धन्यवाद.